नमस्कार. तुमच्यातल्या खूप जणी आम्हाला विचारतात की मॅडम प्लॅनिंग स्टेजमध्ये सूर्यनमस्कार केले तर चालतील का? आणि त्यासाठीच एक खास व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने सूर्यनमस्कार शिकणार आहोत, जे तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये सुद्धा इझिली करू शकता. सूर्यनमस्कार प्लॅनिंग स्टेजमुळे केल्यामुळे तुमचं जे एक्सेस वेट असेल तर ते कमी व्हायला तुम्हाला लवकर मदत होऊ शकतं. त्याचबरोबर सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहे, त्यामुळे तुमच्या पूर्ण बॉडीचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी सूर्यनमस्कार हे एक रामबाण सोल्युशन आहे. त्यामुळे जर तुम्हाला रेग्युलर बेसिसवर योगाभ्यास करायला जमत नसेल तर तुम्ही रोज ॲटलिस्ट तीन सूर्यनमस्काराने तुमच्या दिवसाची सुरुवात करू शकता, जेणेकरून तुमची बॉडी छान फ्लेक्झिबल राहील, तुमचं हार्मोन्सचं सिक्रेशन जे आहे ते बॅलन्स व्हायला मदत होईल आणि तुम्ही तुमचा आयडियल वेट अचीव्ह करू शकता आणि नॅचरली कन्सीव्ह करायला सुद्धा तुम्हाला मदत होऊ शकेल. आणि त्यासाठी आपण आज वेगवेगळे सूर्यनमस्कारचे फ्लो करणार आहोत. तर सूर्यनमस्कार जो बेसिक सूर्यनमस्कार आहे, ट्रेडिशनल सूर्यनमस्कार, तो आपण प्लॅनिंग स्टेजमध्ये करू शकतो. पण सूर्यनमस्कार ए आणि सूर्यनमस्कार बी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जे की विन्यासा ब्लेस आहेत फ्लो. तर त्या ज्या पर्टिक्युलर प्रॅक्टिसेस आहेत त्या तुम्ही रेग्युलर बेसिसवर करण्यापेक्षा जर तुम्हाला काही स्ट्रेंथ ट्रेनिंग घ्यायची असेल तर त्या केसमध्ये तुम्ही ते करू शकता, कारण त्यामुळे बॉडीला खूप छान स्ट्रेचिंग भेटतं. पण ते तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये अवॉइड करा. चला तर मग शिकूया आपले ट्रेडिशनल सूर्यनमस्कार. सो त्यासाठी आपल्याला आपल्या जागेवर उभं राहायचंय. मॅटच्या सुरुवातीला आपण सूर्यनमस्कार जे आहे तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पण असं छान ओपन एन्व्हायरमेंटमध्ये करू शकता. सूर्यनमस सूर्यदेवताकडे फेस करून त्यांना न नमस्कार करायचे आणि गायत्री मंत्राचं एकदा उच्चारण करायचं. एका श्वासात एक गायत्री मंत्र. इनहेल. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सूर्याचं बीजमंत्र ओम ह्रीं सूर्याय नमः. दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये. ही फर्स्ट पोझिशन आहे. आधी आपण नॉर्मल पोझिशन समजून घेऊ आणि सेकंड राऊंडला मी तुम्हाला ब्रीथिंग सांगणार आहे. सो ही आपली फर्स्ट पोझिशन आहे. टू, हस्तासन, लोअर बॅकमधून आपल्याला बेंड व्हायचंय. थ्री, हस्तपादासन, आपलं कपाळ आपल्या गुडघ्याच्या जवळ. फोरला जाताना दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायचे, उजवा पाय पाठी घेऊन जायचंय, डावा पाय दोन हातांच्या मध्ये, गुडघा अँकल जॉईंट एका लेंथला, पाठच्या पायाची बोटं रिलॅक्स. Look down. Five, दोन्ही पाय स्ट्रेट लाईनला. काही जण बटक्स वरती ठेवतात किंवा खालती रिलॅक्स सोडून देतात, आपल्याला तसं करायचं नाही. बटक्स स्ट्रेट लाईनला ठेवायच्यात. सिक्स, साष्टांग नमस्कार, गुडघे, छाती, कपाळ जमिनीवर. सेवन, भुजंगासन.
एट. आपलं डोकं जास्तीत जास्त मॅटच्या जवळ न्यायचं. दोन्ही हाताने आपल्या शोल्डर्सला पुश करायचे. बॅक स्ट्रेट ठेवण्याचा तुम्हाला जेवढा जमेल तेवढा प्रयत्न करायचे. शक्य असेल तर टाचा जमिनीवर. नाईन. आपला right leg in between both the hands आणायचे, मानवरती. टेन. हस्तपादासन. स्लोली वरती यायचे. स्लाइट बॅकवर्ड बेंड. एक्सेल, समस्थिती. असा आपला एक राऊंड आता कंप्लीट झालेला आहे. सेकंड राऊंड मी तुम्हाला विथ ब्रिदिंग करून दाखवणार आहे. पण जर तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही तीनच सूर्यनमस्कार डेली बेसिसवर करा, त्यापेक्षा जास्त करू नका. कारण प्लॅनिंग स्टेजमध्ये आपण जेवढा रिलॅक्स राहू मेंटली आणि फिजिकली तेवढं बेस्ट आहे, जेणेकरून तुम्हाला इम्प्लांटेशनमध्ये, ओव्ह्युलेशनमध्ये एक्स्ट्रा एक्सर्शन केल्यामुळे काही त्रास नको व्हायला, म्हणजे एक्झर्शन तुमचं व्हायला नको. ह्यासाठी तीन सूर्यनमस्कार सफिशियंट आहे. आपण अजून एक बघूया विथ ब्रिदिंग. सो वनला आपली नॉर्मल ब्रिदिंग. ओम रोम हिरण्यगर्भाय नमः. Two, inhale. Three, exhale. Four, inhale. Five, exhale. आता हा श्वास आपल्याला बाहेरच ठेवायचा आणि साष्टांग नमस्कारमध्ये जायचंय. Seven, inhale. Eight, exhale. Nine, inhale. Ten, exhale. Slowly वरती यायचं. इनहेल करत बॅकवर्ड बेंड, एक्सेल, समस्थिती. अशा आपण बारा पोझिशन्समध्ये हे सूर्यनमस्कार केलेले आहेत. हे करत असताना काही कॉन्ट्रा इंडिकेशन म्हणजे निषेध संकेत कोणी करायचा नाही. तर शक्यतो आपण प्रेग्नन्सीमध्ये सूर्यनमस्कार अवॉइड करायला सांगतो. सो प्रेग्नन्सीमध्ये सूर्यनमस्कार करायचे नाही आहेत. त्याचबरोबर ज्याला काही ब्रेस्टचं ऑपरेशन झालं असेल, आपल्या गुडघ्यांचं ऑपरेशन झालं असेल, अँकल जॉईंटची काही इंजुरी असेल, त्याचबरोबर स्पाइन रिलेटेड काही इश्यूज असेल, तर त्या केसमध्ये सूर्यनमस्कार करायचे नाही. ब्रिदिंगच्या सोबत जर तुम्ही केलं, जसं मी सेकंड राऊंडला दाखवलं इनहेलेशन एक्सहेलेशन सोबत, तर अजून बेस्ट आहे. पण जर तुम्हाला लक्षात राहत नसेल तर सिम्पल टेक्निक अशी की फर्स्टला आपण नॉर्मल ब्रिदिंग करतो, त्यानंतर जेव्हा जेव्हा मान वरती जा घेऊन जातो तेव्हा आपण श्वास घेतो, मान खालती करतो तेव्हा श्वास सोडून देतो आणि आपण पाचव्या पोझिशन नंतर म्हणजे प्लँकच्या पोझिशनला जे एक्सेल आउट केलंय ते आपण श्वास बाहेर ठेवूनच साष्टांग नमस्कारला जातो. मला माहिती आहे खूप टेक्निकल आहे, पण तुम्ही जशी तुमची प्रॅक्टिस वाढेल तसं तुम्ही इझिली करू शकता. त्यासोबतच आमच्यासुद्धा वेगवेगळ्या बॅचेसमध्ये आम्ही सूर्यनमस्कार घेतो. तर तुम्हाला आमच्यासोबत प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही वेट लॉससाठी जर टार्गेट करत असाल तर आमची स्पेशल स्लिम ट्रिम बॅच आहे, किंवा तुम्ही नुकतंच डिलिव्हर केलं असाल तर आमची मम्मी टमी बॅच आहे. त्यामध्ये आम्ही रेग्युलर बेसिसवर गायडेड सूर्यनमस्कार घेतो, त्यात तुमचे पोस्चर्स करेक्शन करतो. सो तुम्ही माझ्यासोबत किंवा माझ्या टीमसोबत तुम्ही लाईव्ह हे प्रॅक्टिसेस करू शकता. आता मी तुम्हाला शिकवणार आहे सूर्यनमस्कार type A as per vinyasa. So त्यासाठी सुद्धा आपल्या मॅटच्या सुरुवातीला उभं राहायचंय, दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये. ठीक, आपल्याला आपल्या लोअर बॅकमधून हलकंसं पाठी झुकायचंय. हस्तासन वन, एकम, द्वि. आता समोरून काहीतरी खेचतो असं फील करत स्लोली खालती जायचंय. गुडघे सॉफ्ट ठेवायचे, मायक्रोबेंड ओके. Then three आणि आपल्याला आपली बॅक जी आहे ती फ्लॅट करायची, पोस्टेरियर टेल आणि समोर बघायचे. तुम्ही असं स्ट्रेट खेचू सुद्धा शकता हात, whichever is comfortable for you. पण आपल्या लोअर बॅकला एक छान डीपर स्ट्रेच भेटला पाहिजे. आता आपल्याला जम्प करायचं किंवा तुम्ही वन बाय वन लेग पाठी घेऊ शकता. आपलं वजन आपल्या हातावर शिफ्ट करायचं अँड तुम्ही वन बाय वन सुरुवातीला लेग खालती घेऊ शकता. तुम्हाला इथे कम्फर्टेबल वाटतं इथेच थांबा. जर तुम्हाला कम्फर्टेबल असेल तर आपल्याला चतुरंगामध्ये जायचंय, म्हणजे हात कोपऱ्यात फोल्ड करत खालती जायचंय. Then upward facing dog. यामध्ये माझी पूर्ण बॉडी जी आहे ती वरती लिफ्टेड आहे. दोन्ही हात आणि अँकल्सवर आपण वजन घेतलेलं आहे. चेस्ट छान एक्सपांड करायचे आणि समोर बघायचे. Then downward facing dog, अधोमुख श्वानासन. टाचा जमिनीवर, डोकं जास्तीत जास्त मॅटच्या जवळ, हनुवटी छातीला लावायचा प्रयत्न करायचे. लक्ष आपल्या नेवल रिजनमध्ये. इथे आपल्याला एक फाय ब्रिदिंग ब्रीथ आउट थांबायचे. आता हळूहळू आपल्याला समोर बघायचे आणि पुढे जम्प करायचे.
Then relax in Hastasana. हळूहळू वरती यायचं, दोन्ही हात साईडली वरती घेऊन जायचे, आपल्या अंगठ्याकडे बघायचे अँड रिलॅक्स. ओके, हे झालं सूर्यनमस्कार टाईप ए. सो मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही आधी तीन सूर्यनमस्कार नॉर्मल सूर्यनमस्कारपासून सुरुवात करा. ते तुम्ही एक महिनाभर कंटिन्यू केल्यावर तुम्ही हळूहळू सिक्वेन्स वाढवा, म्हणजे तीनचे बारा झाले की मग तुम्ही सूर्यनमस्कार टाईप ए चे राऊंड्स करू शकता. एक twenty one days continue practice करा आणि त्याच्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार टाईप बीला जाऊ शकता किंवा तुम्ही वीक ऑन वीक पण करू शकता की एक आठवडा सूर्यनमस्कार ट्रेडिशनल सूर्यनमस्कार, एक आठवडा सूर्य सूर्यनमस्कार टाईप ए, एक आठवडा सूर्यनमस्कार टाईप बी, असं तुम्ही वीक ऑन वीक चेंज करू शकता. ओके, आता आपण तुम्हाला सूर्यनमस्कार टाईप बी शिकवते. तुम्ही तुमच्या स्वतःच्या बॉडीचा कॅपॅसिटीनुसार करा. सो ही आपली स्टार्टिंग पोझिशन आहे. वन, आपल्याला चेअर पोझिशनमध्ये जायचंय. ह्यात आपली बॅक कर्व होते, आपल्याला ती फ्लॅट करायची, म्हणजे पोस्टेरियर टिल्ट, त्यामुळे आपल्या रिप्रोडक्शनला पण मदत होते. Relax in Hastasana. Then table top. Again तुम्हाला बॅक फ्लॅट ठेवायचे, दोन्ही हात खालती, चतुरंग दंडासन, upward facing dog, downward facing dog. आता आपलं राईट लेग रेज करायचे, दोन हातांच्या मध्ये आणायचे, उभं राहायचे, डावा पाय सिक्स्टी डिग्री ठेवायचे आपल्याला बाहेरच्या साईडला, पाठचा पाय स्ट्रेट ठेवायचा, पुढचा पाय गुडघ्यात फोल्ड, दोन्ही हात आपल्या डोक्याच्या वरती. Virabhadrasana one from right side. Then परत आपल्याला चतुरंगामध्ये जायचंय. Upward facing dog, downward facing dog, left leg raise करायचं, दोन हातांच्या मध्ये, Virabhadrasana one from left side. यात तुमचे अलाइनमेंट प्रॉपर असणं खूप गरजेचं आहे. आम्ही आमच्या रेग्युलर क्लासमध्ये ते आमच्या स्टुडंटकडनं चेक करून घेत असतो. Then परत आपल्याला चतुरंगासनमध्ये जायचं. Upward facing dog, downward facing dog. आता आपल्याला होल्ड करायचं आहे इथे फाय ब्रिदिंग. जर तुम्हाला उज्जाई प्राणायाम माहिती असेल तर तुम्ही उज्जाई ब्रिदिंग इथे करू शकता. जर तुम्हाला ते शिकायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा उज्जाई, किंवा नुसतं यू जरी तुम्ही मेन्शन केलं तरी चालेल.
After five breathing परत एकदा तुम्हाला समोर बघायचं आहे and jump back. Table top position, then relax in Hastasana, Hastapadasana. मग हळूहळू वरती यायचं, chair position, then relax. इथे आपलं सूर्यनमस्कार टाईप बीचा एक राऊंड झालेला आहे. सो तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार करू शकता, पण जर तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल किंवा तुम्हाला स्ट्रेंथ बिल्ड करण्याची असेल तर सूर्यनमस्कार ए आणि सूर्यनमस्कार बी ही बेस्ट प्रॅक्टिस आहे. त्यासोबतच चक्राज ॲक्टिवेट करण्यासाठी सुद्धा तुम्ही, म्हणजे ॲक्टिवेट इन the sense तुमचे चक्राज छान बॅलन्स राहावे, तुमची एनर्जी फ्लो छान बॅलन्स राहावी, ह्यासाठी तुम्ही सुद्धा रेग्युलर बेसिसवर हे सूर्यनमस्कार करू शकतात. या रिलेटेड तुम्हाला काही डाऊट्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल गायडन्स करू. जर तुम्हाला माझ्यासोबत रेग्युलर बेसिसवर योगाभ्यास करायचा असेल तर आता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुमच्या जे पर्पज आहे की बाबा तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये आहात, तुम्हाला पी सी ओ डी आहे का, तुम्ही प्रेग्नंट आहात का, तुम्हाला वेट लॉस करायचं आहे का, तुम्हाला स्ट्रेंथ बिल्ड करायची आहे का, तुमच्या पर्पजनुसार आमची टीम तुम्हाला योग्य बॅच रेकमेंड करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला काही स्पेसिफिक फ्लोज जाणून घ्यायचे असतील, काही शिकायचं असेल, काही स्पेसिफिक इश्यूज तुम्ही फेस करत असाल प्लॅनिंग स्टेजमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये किंवा कुठलेही, तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. त्या रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू आणि हा व्हिडिओ बनलेला आहे हे तुम्हाला कळावं यासाठी योगा विथ सायली या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ आले की नोटिफिकेशन मिळत राहील.